तर मित्रांनो, आज T20 world cup 2024चे वेळापत्रक जाहीर झाले आहे आणि आज आपण या T20 world कपचा रोडमॅप कसा असेल ते जाणून घेणार आहोत व त्याचबरोबर टीम India च्या मॅचेस किती तारखेला व कोणाविरुद्ध आहेत आणि कोठे आहेत याचा सर्व आढावा आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी इंद्रजित गायकवाड आणि तुम्ही पाहताय मराठी माणूस. चॅनलवरती नवीन असाल तर अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. यंदाचा वर्ल्ड कप हा खूप वेगळा असणार आहे, कारण आजपर्यंतच्या प्रत्येक वर्ल्ड कपमध्ये 8 ते 12 टीम सहभागी होत होत्या, पण यंदाच्या वर्ल्ड कपमध्ये तब्बल 20 टीम सहभागी होणार आहेत. आणि खरी गोष्ट म्हणजे तर हा वर्ल्ड कप कुठे होस्ट होणार आहे, तर हा वेस्ट इंडीज आणि USA म्हणजेच अमेरिका मिळून होस्ट करणार आहे. हा असा पहिलाच वर्ल्ड कप असेल की जो अमेरिका होस्ट करणार आहे आणि हा वर्ल्ड कप 1 जून ते 29 जूनच्या दरम्यान होणार आहे आणि यामध्ये तब्बल 52 मॅचेस खेळवले जातील. या वर्ल्ड कपमध्ये 3 स्टेज असतील. पहिल्यांदा या 20 टीम आहेत त्यांचे 4 ग्रुपमध्ये विभाजन केलं जाईल व नंतरच्या स्टेजमध्ये सुपर 8 म्हणून असेल आणि त्यानंतर सेमीफायनल्स आणि फायनल्सचा पडाव असेल. सुरुवातीच्या स्टेजमध्ये या 20 टीम्सला 4 ग्रुपमध्ये विभागले आहे. प्रत्येक ग्रुपमध्ये 5 टीम्स असतील. ग्रुप एमध्ये Bharat, पाकिस्तान, आयर्लंड, कॅनडा आणि अमेरिका यांचा समावेश आहे. ग्रुप बीमध्ये इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, नामिबिया, स्कॉटलँड आणि ओमान यांचा समावेश आहे. ग्रुप सीमध्ये New Zealand, West Indies, Afghanistan, Uganda आणि पापुआ न्यूगिनी यांचा समावेश आहे. आणि शेवटचा ग्रुप, ग्रुप डी. ग्रुप डीमध्ये South Africa, Sri Lanka, Bangladesh, Netherland आणि नेपाळ यांचा समावेश आहे. आणि या सर्व ग्रुप्समधील ज्या टॉपच्या 2-2 टीम असतील त्या सुपर 8 या नेक्स्ट स्टेजला म्हणजे दुसऱ्या स्टेजला क्वालिफाय होतील व या स्टेजमध्ये प्रत्येक टीमला 3-3 मॅचेस खेळाव्या लागतील आणि त्यानंतर या 8 टीमपैकी ज्या टॉपच्या 4 टीम असतील त्या सेमीफायनल्सला क्वालिफाय होतील. पहिली सेमीफायनल ही 26 जूनला गयानाला होणार आहे आणि दुसरी सेमीफायनल ही 27 जूनला त्रिनिडाडमध्ये होणार आहे आणि त्याचबरोबर 29 जूनला बार्बाडोसमध्ये या वर्ल्ड कपची शेवटची मॅच म्हणजेच फायनल खेळवली जाईल. हा झाला वर्ल्ड कपचा रोडमॅप. पण आपल्या टीम India चं काय, त्यांचे मॅचेस कधी ते चला पाहूया. टीम India ची पहिली मॅच 5 जूनला आयर्लंड विरुद्ध असून ती न्यूयॉर्कमध्ये खेळवली जाईल. तर दुसरी मॅच 9 जूनला आपल्या कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्ध असून तीही न्यूयॉर्कमध्येच आहे. टीम India ची तिसरी मॅच ही USA सोबत 12 जूनला आहे, तीसुद्धा न्यूयॉर्कमध्येच खेळवली जाईल. आणि फर्स्ट स्टेजची शेवटची मॅच ही 15 जूनला कॅनडा विरुद्ध फ्लोरिडामध्ये खेळवली जाईल. टीम India चा ग्रुप पाहता आपण सुपर 8 काय सेमीफायनलला सुद्धा सहज क्वालिफाय होऊ शकतो असं वाटतं, पण यंदा दरवर्षीप्रमाणे सेमीफायनल, फायनल येथे कोणाची नजर ना लागो एवढीच अपेक्षा. आणि 29 जूनला भारतीय टीम माघारी येताना वर्ल्ड कपच्या ट्रॉफीसोबत येऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला काय वाटतं, टीम India यंदा वर्ल्ड कप जिंकेल का नेहमीप्रमाणेच आपल्या हातामध्ये निराशा राहील? कमेंट बॉक्समध्ये तुमचे मत मांडायला विसरू नका व हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा व चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केले नसेल तर करायला विसरू नका. धन्यवाद.